मुंबई इंडियन्सची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 24 आणि 25 नोव्हेंबरला ऑक्शन पार पडला. यामध्ये टीमांचे भवितव्य निश्चित झालेले आहे. तर मुंबई इंडियन्सने ऑक्शन कशा प्रकारे त्यांचा फायदा घेतला आणि त्यांनी कोणकोणते खेळाडू आपल्या टीममध्ये घेतलेले आहेत, त्यांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे, त्यांची ताकद काय आहे आणि त्यांची कमजोरी काय असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यांचा ऑक्शन खराब झाला का खतरनाक झाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने रिटेन करताना त्यांनी रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, जसप्रीत बुमराह हे पाच दिग्गज खेळाडू रिटेन केले होते. तिथेच मुंबई इंडियन्सची टीम तगडी झालेली होती. त्यांनी जसप्रीत बुमराहला असिस्ट करण्यासाठी ट्रेंट बोल्ट, दीपक चहर यासारखे खतरनाक गोलंदाज घेतले. तर मुंबई इंडियन्सची टीम इथेच तगडी झालेली आहे. तर त्यांची ताकद आणि कमजोरी आपण पाहणार आहोत. तर त्यांची ताकद ही जमेची बाजू असणार आहे. त्यांची ताकद बॅटिंग, त्यांची लाईनअप, बॅटिंग लाईनअप आणि त्यांची बॉलिंग अटॅक. त्यांच्याकडे रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पंड्या, तिलक वर्मा यासारखे धडाकेबाज बॅट्समन आहेत. नंतर त्यांनी will जॅक्सला ऑक्शनमध्ये घेतलेले आहे. नंतर त्यांनी नमन धीरचा RTM card वापरून त्यांनी आपल्या टीममध्ये घेतलेलं आहे आणि त्यांनी बॉलर दीपक चहर, ट्रेंट बोल्ट यासारखे त्यांनी पॉवर प्लेचे बॉलर घेतलेले आहेत. ते दोघे पॉवर प्लेमध्ये आणि बुमराह डेथ ओव्हरमध्ये. नंतर त्यांनी मिचेल सँटनर, गझनफर हा अफगाणिस्तानचा खेळाडू त्यांनी आपल्या मिस्ट्री स्पिनर त्यांनी आपल्या टीममध्ये घेतलेला आहे. तर त्यांची टीम खूपच तगडी दिसत आहे. त्यांना हरवण्यासाठी पुढच्या टीमला कष्ट घ्यावे लागेल. तर त्यांच्याकडे बॅटिंग लाईनअप, ऑलराऊंडर्स आणि बॉलिंग ही सर्वात खतरनाक बॉलिंग आहे. मिचेल सँटनर हा त्यांचा भाग आहे. मिचेल सँटनर आणि अल्ला गझनफर हे दोन स्पिनर आहेत. तर जसप्रीत बुमराह, ट्रेंट बोल्ट आणि दीपक चहर हे बॉलर आहेत. दीपक चहर आणि ट्रेंट बोल्ट हे पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करतील आणि राहिल्यावर ते जसप्रीत बुमराह हा डेथ ओव्हरमध्ये आहेच. परंतु त्यांची कमजोरीची बाजू काय आहे? तर मागील वर्षी रोहित शर्माला हटवून हार्दिक पांड्याला कॅप्टन केले होते. यामुळे खूप गदारोळ झाला होता. जे मुंबई इंडियन्सचे चाहते होते ते हार्दिक पांड्याला कॅप्टन मानण्यास तयार नव्हते. ते परत बोलत होते की रोहित शर्माला कॅप्टन करा. परंतु यावर्षी आणि त्यांच्या टीममध्येही ताळमेळ झाला होता. त्यांची टीम मागील वर्षी लास्टला पॉईंट टेबल होती. तर हा एकजूटपणा त्यांच्यामध्ये एकजूटपणा यावर्षी असणे आवश्यक आहे. ती त्यांना कमजोरी त्यांची ती बाजू आहे. त्यांची टीम तगडी आहे, परंतु युनिट एक टीम युनिटने त्यांनी खेळायला हवे. हार्दिक पांड्या, रोहित शर्मा या सर्वांना मुंबई इंडियन्सने रिटेन केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा वाद संपलेला आहे असे वाटत आहे. असले तरी मुंबई इंडियन्सचे जे चाहते आहेत ते अजूनही रोहित शर्मा कॅप्टन व्हावा असे त्यांना वाटत आहे. तर टीम एकजूटपणाने खेळावी ही त्यांची कमजोरीची बाजू आहे. काही खेळाडूंनाही पटले नव्हते हार्दिक पांड्याला कॅप्टन केल्याने. त्याकडे जो फिनिशिंगची भूमिका निभावेल. त्यांच्याकडे मागील वर्षी रोमारो शेपर्ड आणि टीम डेव्हिड होता. यावेळी त्यांनी रॉबिन मिन्स आणि नेहल वडेरा हे प्लेअर घेतलेले आहेत. तर हे प्लेअर जास्त अनुभवी खेळाडू नाहीत. ही त्यांची एक कमकुवत बाजू आहे, एक कमजोरी आहे. त्यांच्याकडे पॉवर हिटर्स म्हणजे लास्टच्या 2-3 ओव्हर्समध्ये पॉवर हिटर्स नाही, परंतु वरील एक दोन बॅट्समन जरी टिकली, एखाद्या मॅचमध्ये एखादा बॅट्समन जरी टिकला, तिलक वर्मा असो, हार्दिक पांड्या असो, सूर्यकुमार यादव असो, एका बॅट्समनने देखील मोठी पारी खेळली तर मुंबईचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. परंतु मुंबई इंडियन्सने एकजूट होऊन खेळावे, टीम युनिट म्हणून खेळावे आणि मुंबई इंडियन्सच्या फॅन्सने देखील मुंबई इंडियन्सला यावर्षी सपोर्ट करावे, ना की हार्दिक पांड्या, रोहित शर्मा करत बसावे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स यावर्षी IPL 2025 trophy उंचावेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.